ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विकास निधी योग्य पद्धतीने खर्च करा, दुरुपयोग नको, उपमुख्यमंत्री अजित पवार. चंदगडच्या जनतेने आपला निसर्ग, आपली परंपरा जपत पर्यावरणपूरक विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याला पर्यटनामध्ये मोठी संधी असून या निसर्गसंपन्न तालुक्याचा देखील त्यात सहभाग महत्त्वाचा आहे. त्यामुळे विकास कामात कुठेही निधी कमी पडू देणार नाही. त्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह राजेश पाटील यांना आवश्यक ती सर्व सहकार्य करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तसेच विकास करताना निधी महत्त्वाचा असून सगळं सोंग करता येतं पण पैशाचं नाही. त्यामुळेच विकास निधी खर्च करताना तो योग्य पद्धतीने व्हावा, त्यात कुठेही भ्रष्टाचार अथवा चुकीच्या गोष्टी घडू नयेत अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
विश्वास बघून खरोखरीच आम्हाला भारावून येतं. तुमच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या कायम ऋणामध्ये राहण्याचा आमचा प्रयत्न राहील. महाराष्ट्राच्या जनतेसाठी सर्वोत्तम देण्याचा आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छोटे मोठे कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करू, हा देखील आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगतो. चंदगडी बोली भाषेचा गोडवा साता समुद्रापार त्या ठिकाणी गेलेला आहे. चंदगड तालुका किंवा इथला परिसर डोंगर दऱ्या डोंगर दऱ्यांचा राकट आणि रांगडा प्रदेश आहे. चंदगड तालुक्याच्या पूर्वीला कर्नाटक आहे, पश्चिमेला कोकण आहे आणि गोवा राज्याची सीमा आहे. कन्नड आणि कोकणी या दोन वेगवेगळ्या भाषा त्या बोलीचा शेजार आणि त्यांच्याशी रोजचा व्यवहार असल्याने इथली स्वतंत्र अशी चंदगडी भाषा किंवा चंदगडी बोली भाषा तयार झालेली आहे. चंदगडी भाषेवर फक्त कन्नड आणि कोकणी भाषेचाच प्रभाव नाही, तर त्याच्यामध्ये इंग्रजी, पोर्तुगीज भाषा देखील चंदगडी बोलीवर प्रभाव टाकतात. या बोली भाषेला यू जी सी सारख्या केंद्रीय संस्थेने चार वर्षापूर्वी मान्यता दिलेली आहे. चंदगडी बोली भाषेचा अभ्यासात समावेश केला ही एक आनंदाची बाब आहे. त्याच्यामध्ये बरेच काही मला चंदगडी शब्द काहींनी सांगितले. मोजबा म्हणजे नखरा, ईस्टर्न म्हणजे संपत्ती, गुत्त्या गुत्त्याड गुत्त्याडन म्हणजे धडपडणं, इस्तारी म्हणजे पत्रावळी.
चंदगड येथे विविध विकास कामे तसेच शिवशक्ती स्थळाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी अजित पवार तसेच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कोल्हापूर राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब आसुर्लेकर, के पी पाटील, नगराध्यक्षा प्राची काणेकर, दयानंद काणेकर, सर्व नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.